आणि कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झालाय. न्यायमूर्ती ए. एस. किल्लोर यांच्या एकलपीठानं या संदर्भातला निर्णय दिलाय. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या 5 आरोपींना या प्रकरणामध्ये जामीन मंजूर झालाय.
या सुनावणीमध्ये सुद्धा आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की हा एक अत्यंत गंभीर खुनाची घटना आहे, केवळ एक कुठल्या वैयक्तिक वादातून घडलेली नाही, याला एक वैचारिक विरोधाचं स्वरूप आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की त्याचे परिणाम अनेक होऊ शकतात, साक्षीदारांच्यावर परिणाम होऊ शकतात त्याचे, हे जे आरोपी आहेत ते सुटल्याचे, आणि त्याचा परिणाम खटल्यावर होऊ शकतो अशी भीती आम्हाला आहे. आणि त्यामुळे आम्ही खरं तर या अशा पद्धतीने बेल देण्याच्या विरोधामध्ये आमची भूमिका मांडली होती, परंतु उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं की नाही याचा निर्णय आम्ही घेऊ.